या अभंगात संत कवीने एक भावनिक प्रवास उभा केला आहे, जो एका भक्ताच्या दृष्टिकोनातून अनुभवला जातो. त्याचा भावार्थ खालीलप्रमाणे मांडता येईल. पाऊले चालती पंढरीची वाट. भक्ताची पावले पंढरपूरच्या दिशेने चालली आहेत. ती विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघाली आहेत. सुखी संसाराची तोडून या गाठ. आपल्या सुखी संसाराचा मोह सोडून तो भक्त ईश्वर प्राप्तीसाठी निघतो. गांजूनिया भारी दुःख दारिद्र्याने पडता रिकामे भाकरीचे ताट. दारिद्र्याच्या दुःखाने हैराण झालेला भक्त जेवायला भाकरीचे ताटसुद्धा रिकामे असते, उपासमार होते. आप्त इष्ट सारे सगे सोयरे ते पाहुनिया सारे फिरविती पाठ. ज्यांच्यावर प्रेम होतं, आप्त सगे सोयरे सगळे पाठ फिरवतात, साथ सोडतात. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट. पण जेव्हा तो श्री विठ्ठलाचा प्रसाद घेतो तेव्हा वाटतं की हे सगळं दुःख दारिद्र्य दूर व्हावं. मन शांत होता पुन्हा लागे ओढ तस्सा मांडी गोड संसाराचा थाट. विठ्ठलाच्या दर्शनाने मन शांत होतं, पण तरीही पुन्हा संसाराची गोड ओढ लागते. गोड भावनिक द्वंद्व निर्माण होतं. सारांश: हा अभंग भक्ती आणि संसार या दोन टोकांमधील ताण दर्शवतो. भक्त विठ्ठलाच्या भक्तीत दारिद्र्य झेलतो, सगळे सोडून जातात, पण विठ्ठलाचा प्रसाद घेतल्यावर त्याला समाधान मिळतं. मात्र त्या समाधानी मनातही संसाराच्या प्रेमाची ओढ पुन्हा उमटते. ही एक सुंदर भावनिक काव्ययात्रा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की अभिप्राय द्या आणि यापुढील व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल संतांची संतवाणी याला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन संत साहित्यसह नवीन व्हिडिओत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.